इथे हे लोक जेवण वगैरे करून खातात. चूल बघूया आपण आता ह्यांची. हे बघा, मी कोथिंबीर तोडते, बघू शकता कोथिंबीर किती फ्रेश आहे. तुम्हाला
खूपच छोटे आहेत अजून, फक्त पानच झाली आहेत, मुळे जास्त मोठे नाही झाले.
अच्छा अच्छा, इकडे हे पालक आहे, पालक आहे ना ही? अच्छा, ही पालक आहे, बघू शकता तोडून ठेवली आहे. कोणती भाजी घेतली? अच्छा, पालकची भाजी घेतली, बघू शकता. दाखव पालक.
फ्रेश एकदम मस्त हिरवीगार.
हा, मस्त मस्त फ्रेश आहे. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी आली आहे अ, शेतामध्ये. तर इथे आपण बघणार आहोत कोणती कोणती भाजी इथे अ, लावली जाते ते आपण सगळं विचारणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघू शकता इकडे मुळा भाजी आहे, मुळा भाजी इथे लावलेली आहे. अ, तिकडे पण मुळा भाजी लावलेली होती. मुळा भाजी आता काढून झालेली आहे, ती आता जाणार आहे विकायला. हे बघू शकता ही मेंढी सोडलेली आहे चार खाण्यासाठी, गाय पण आहे त्याच्यामध्ये. हे बघा इकडे आता ह्यांचा चारा खाऊन झालेला आहे, आता हे चालले आहेत आपापल्या घरी. ह्यांचा चारा खाऊन झालेला आहे आणि आता हे चालले आहेत, आता त्यांच्या गोठ्यामध्ये चालले आहेत. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत ते लोक. बकरी, बकरा किती नाही, बकरा काय म्हणतात त्याला, बकरा बकरी, गोट किती सुंदर दिसत आहे. बघू शकता कसे लाईनीत चालले आहेत. आणि ही झोपडी आहे, ह्याच्यामध्ये ते लोक राहतात. हे बघा ही झोपडी आहे आणि ही इथे बाजूला आहे ना ते चूल आहे, ह्याच्यामध्ये ते जेवण करतात साईडला आणि ह्याच्यामध्ये राहतात ते लोक. जोडपे आहेत, दोघं दोघं जण असे दोन्ही साईडला राहतात. बघू शकता सूर्य मावळत आलेला आहे, आता थोड्याच वेळात काळोख होईल. त्या साईडला कोथिंबीर सुद्धा लावलेली आहे, ते पलीकडे एकदम कॉर्नरला वीस रुपयाला जुडी देत होते काल. काल वीस रुपयाला जुडी भेटत होती त्यांच्याकडे, तर मला काही भेटली नाही, संपलेली त्यांची. बघा किती मस्त असं सुंदर दृश्य आहे हे. आजी बघा किती मस्त घेऊन जाते.
हा बघा, हा बदलापूर स्टेशनचा रोड आहे. स्टेशनला जाणारा रस्ता आहे तो. त्या साईडला राईट साईडने निघालात की तुम्ही स्टेशनला जाऊ शकता आणि लेफ्ट साईडला गेलात की तुम्ही मुरबाड वगैरे ती साईडला जाऊ शकता. मॅपल सिटी वगैरे आहे इकडे. बकरी बघू शकता किती मस्त आहे. छान अशा बकऱ्या आहेत, छोट्या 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 छोट्या. मेंढा बोलतात ते आहे हे. ह्याचंच ऊन बनतं, ह्यांच्या ह्याच्या कातडीपासून ऊन बनतं. ही बघा माझी फ्रेंड दीपाली चालली आहे तिकडे. चला आपण पण जाऊन बघूया त्या शेतामध्ये. माझी फ्रेंड दीपाली आहे, तिची मुलगी आहे प्रचिती आणि श्रवण आहे. बघा ते लोक भाजी घ्यायला गेले तिकडे. हा बघू शकता इकडे मुळा आहे. हा मुळा तयार झालेला आहे. हा मुळ्याची शेती आहे ही. बघा किती मुळा आहे. ही बघा ही एकटी राहिली आहे, ती ओरडत ओरडत येते आता. बघू शकता आली, आता ओरडायचं बंद करेल. बघा किती सुंदर सुंदर आहे बकरी. हे बघा इकडे मस्ती चालू आहे, एकमेकांना दगडी उचलून मारतायत हे लोक. आता आपण फायनली शेतात आलेलो आहे. जवळून दाखवते तुम्हाला. हे इथे मेंढ्या वगैरे आहेत, हे गवत आहे आणि ही माझी मैत्रीण आहे. कोणती भाजी घेतली? अच्छा, पालकची भाजी घेतली, बघू शकता.
मी मुळे घेतली.
दाखव पालक.
फ्रेश एकदम मस्त हिरवीगार.
हा मस्त मस्त फ्रेश आहे. चला आता कोणती भाजी तोडते?
नाही, मी फक्त पालक घेतला, तिकडे मुळा आहे. माझी मुलगी गेली तोडायला.
हा <laughs> अच्छा, मुळा एवढूसा घेऊन आला तुझ्यासारखा.
हे बघा मुळा कसं.
<laughs> कसं आहे ये?
वो मयालू है.
मयालू म- म- मतलब
मयालू मतलब?
वो भी, ये भी भाजी है. ये अभी और बड़ा होगा ना तो इसको तोड़ के तब मोटा मोटा ऐसा गड्डी
हाँ.
त्याला
बनेगा.
अच्छा अच्छा.
वो कुछ तो कोई बोलते हैं,
हा.
क्या बोलते?
कुछ लोग कुछ लोग बंगाली लोग कोई बोलते हैं.
कोय की पोई?
पोई पोई.
पोई. अच्छा, पोईची अ, पोई का क्या बोलते?
हाँ, पोई की भाजी.
पौधा. पोईची भाजी बोलतात ह्याला. और कौन सा है दिखाओ ना हम लोग को.
हाय, हाय, वर आहे ना?
हे बघा इकडे हे पालक आहे. पालक आहे ना ही?
और हाँ, वो पालक है।
अच्छा, ही पालक आहे, बघू शकता तोडून ठेवली आहे.
का है हम उखाड़ भेगलानी का भइल हमार
इसके ऊपर से चल सकते?
देखला है हम पलकिया में उखाड़ गए हमारो कुल लैला।
चल सकते हैं अभी अभी पानी वानी नहीं दिया हूँ, अभी चल सकते हैं।
<laughs>
पानी दे दूंगा तो चप्पल निकाल के चलना पड़ेगा।
अच्छा अच्छा, हा हा हा. चला आता आपण पालकची भाजी बघायला जाऊया, कुठे आहे ती. अच्छा, ये पालक है. ये कभी लगाया था?
ये आज के चालीस दिन पहले।
अच्छा, चालीस दिन पहले लगाया था और ये अभी पूरा कंप्लीट हो गया है ना बनके?
हम्म कंप्लीट हो गया।
आता ये अभी अब बाकी का ये कभी निकालोगे अभी?
अभी आज रात में निकलेगा।
अच्छा, आज रात को निकलेगा. किधर जाता है आपका?
<laughs>
<laughs> कहाँ पे जाता है ये?
बदलापुर अपना लोकल में।
अच्छा, स्टेशन पे बिकता है.
स्टेशन पे, दादर भी जाता है।
अच्छा, दादर भी जाता है. और कौन सा कौन सा लगाया आपने?
राई है, मूला है, लाल माठ है।
राई और हाँ, लालमाठ है. लालमाठ किधर है?
लाल माठ, लाल माठ उधर है।
अच्छा, लाल माठ तिकडे वरती लावलंय त्यांनी. और कोथिंबीर भी लगाया था ना आपने?
कोथमीर लगा है।
हो गया वो निकाल के?
खत्म है, खत्म हो गया।
अच्छा, कोथिंबीर पण लावलेली संपली आहे ह्यांच्याकडे. बघू शकता ह्यांचा किती. ये आपका खुद का खेत है?
नहीं, खुद का होता तो क्या है।
<laughs> तो मतलब आप काम करते हो यहाँ पे?
हम्म नहीं, हम लोग भाड़े पे लेके काम है इधर।
अच्छा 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 अच्छा.
शेती
फिर भाड़े पे लेके करवाते काम।
हाँ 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 हाँ. अच्छा, ठीक है. और आप कहाँ पे रहते हो, यही झोपड़ी में?
कोणाला जर हवी असेल तर नाही.
हम लोग ये देखो, ये झोपड़ी है, इधर आदमी लोग रहते हैं, उधर वो एक झोपड़ी है, उधर भी एक झोपड़ी था।
अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ, वो साइड में भी है.
हम्म ऐसे ऐसे। हम्म
हाँ हाँ. अच्छा,
और माड़ा कॉलोनी में रहते हैं।
म्हाडा कॉलनी में.
हम्म।
हाँ हाँ हाँ.
अरे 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 अरे, और ये सीधा ऐसा ना घुसो,
हे बघा, हा माझा मुलगा <laughs> आमच्या बाजूवालीच दोन नमुने शेती करतात ते.
इसमें नहीं घुसो।
दाखव तुझी मुळी दाखव.
गेली फेकली.
<laughs> ही बघ हिच्याकडे आहे.
तो अपने को हार्ड हार्ड दवा मारना पड़ता है।
अच्छा अच्छा, इसके लिए. और अभी अपन किधर जा रहे?
हार्ड दवा मारेंगे तो हाँ?
किधर जा रहे अभी?
अभी हम बाहर जा रहे हैं।
अभी आप बाहेर जा रहे? चल चल ना.
उपटायचं काय नाही. कुठे गेले हे दोघं?
ते बघ तिकडे आहेत.
माझ्या दोघांना पण तोडले.
हे बघा इथे हे लोक जेवण वगैरे करून खातात. चूल बघूया आपण आता ह्यांची, किती भारी आहे चूल. हे बघू शकता ही चूल आहे, हा तवा आहे. अजून काय आहे बघूया यांच्या घरात आहे काय कोण.
अरे पाणी भरून लवकर बाहेर आ.
हे बघा इकडे असं हे सगळं पाणी वगैरे ठेवलेलं आहे ह्यांना पिण्यासाठी, बघू शकता तुम्ही. चल मुळा तोडूया ना.
हा, हे तोडते मी, थोडासा मुळा तोडून दाखवते तुम्हाला.
हा
म्हणजे इकडे भाजी मस्तच आहे हिरवीगार.
पालक पकडू का मी?
मुळे खूपच छोटे आहेत, अजून फक्त पानच झाली आहेत, मुळे जास्त मोठे नाही झाले.
अच्छा अच्छा, त्यांनी आता काढले ना तिकडचे त्या साईडचे.
बघू शकता मस्त मुळा आहे.
हा मस्त आहे मुळा, छान आहे. हम्म का इकडे मुळा तोडून झालेला आहे ह्या ठिकाणी आणि तो आता जाणार आहे. तर बघू शकता ही कोणतं आहे, हा बथवा आहे मला वाटतं, राई नाही तर बथवा दोघांपैकी एक आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा मी कोथिंबीर तोडते, बघू शकता कोथिंबीर किती फ्रेश आहे. तुम्हाला पण यायचं आहे तर तुम्ही इथे येऊ शकता कोथिंबीर तोडायला.
बघा कोथिंबीर खूप आहे इथं कोथिंबीर. तुम्हाला घ्यायची इथं घ्या.
हा, ह्यानी कचरा उचलून आणलेला आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही दोघींनी पण चांगली पिशवी.
तर आम्ही पालक, lalmath, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा मुळा घेतलेला आहे घरी भाजी करायला. तर आम्ही दाखवू तुम्हाला त्याची रेसिपी पुढच्या व्लॉगमध्ये. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.